सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात वळसंग ग्रामपंचायतीचा प्रथम क्रमांक. उत्कृष्ट कामगिरीमुळे पंचायत समिती स्तरावर वळसंगची विशेष दखल. वळसंग, तालुका जत. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत पंचायत समिती स्तरावर घेण्यात आलेल्या मूल्यमापनात वळसंग ग्रामपंचायतीने प्रथम क्रमांक पटकावून उल्लेखनीय यश संपादन केले आहे. या यशामुळे संपूर्ण गावात आनंद व समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून वळसंग ग्रामपंचायत आदर्श ग्रामपंचायतीच्या दिशेने ठामपणे वाटचाल करत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. या अभियानाअंतर्गत प्रशासनिक कार्यक्षमता, स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, लोकसहभाग, डिजिटल कामकाज तसेच शासन योजनांची प्रभावी अंमलबजावणी अशा विविध निकषांवर ग्रामपंचायतींचे सखोल मूल्यमापन करण्यात आले. या सर्वच निकषांमध्ये वळसंग ग्रामपंचायतीने सातत्यपूर्ण, नियोजनबद्ध व गुणवत्तापूर्ण कामगिरी करत सर्वाधिक गुण मिळवून प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. प्रशासनाचा समन्वय व लोकसहभागामुळे यश. वळसंग ग्रामपंचायतीच्या या यशामागे सहाय्यक गटविकास अधिकारी, नोडल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच ग्रामस्थांचा सक्रिय व सकारात्मक सहभाग मोलाचा ठरला आहे. शासनाच्या विविध योजना वेळेत, पारदर्शकपणे व प्रभावीपणे राबविण्यात आल्या. स्वच्छ भारत अभियान, पाणीपुरवठा सुधारणा, कर वसुली, डिजिटल नोंदी, महिला व बालकल्याण, सामाजिक उपक्रम तसेच विविध जनजागृती कार्यक्रमांमध्ये ग्रामपंचायतीने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. इतर निवड झालेल्या ग्रामपंचायती. या अभियानाअंतर्गत पंचायत समिती जत क्षेत्रातील वळसंग, हिवरे, कोबोबलद, असंगी व गुळवंची या ग्रामपंचायतींची निवड करण्यात आली होती. त्यामधून वळसंग ग्रामपंचायतीने सर्वाधिक गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावून पंचायत समिती स्तरावर विशेष ठसा उमटवला आहे. चित्रीकरणासाठी जिल्हा परिषद सांगलीकडून प्रथम पसंती. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून 31 मार्च 2026 या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या अनुषंगाने गावात राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांची दखल घेऊन जिल्हा परिषद सांगली यांनी वळसंग ग्रामपंचायतीची क्षेत्रफीट म्हणजे चित्रीकरणासाठी प्रथम क्रमांकाने निवड केली होती. ग्रामपंचायतीने शासनाने दिलेल्या प्रश्नावलीनुसार गावातील सर्व संस्था, नागरिक, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, मतदार व पत्रकारांच्या सहभागातून अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने अभियान राबविले. त्या अनुषंगाने गावातील संस्थांचे सक्षमीकरण, राबविण्यात आलेले विविध उपक्रम व प्रशासनिक कामकाजाचे एकत्रित चित्रीकरण दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी नियोजित होते. आचारसंहितेमुळे कार्यक्रम स्थगित.
तथापि दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून आज अखेर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत वळसंग ग्रामपंचायतीने राबविलेले सर्व उपक्रम हे खरोखरच वाखाणण्याजोगे असून त्याची दखल जिल्हा परिषद सांगली यांनी घेतलेली आहे. आचारसंहितेचा कालावधी संपल्यानंतर लवकरच चित्रीकरणाचा कार्यक्रम पार पडेल आणि वळसंग गाव जिल्हा व राज्य पातळीवर नक्कीच चमकेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.